नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. आंबेडकरी चळवळीतील खंदे समर्थक, सामाजिक कार्यकर्ते, समाजकारण व राजकारणासोबतच धार्मिक कार्यातही नेहमीच अग्रेसर राहणारे खासदार बळवंत भाऊ वानखडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे आमचे मोठे बंधू, कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरचे संचालक श्री भारत भाऊ आठवले यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मी अर्थात Vidharbha raj तीन पाच आठ मुख्य संपादक प्रभुदास इंगळे, दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर, दर्यापूर तालुका प्रतिनिधी ग्रामीण अनिल तायडे, अंजनगाव तालुका प्रतिनिधी सतीश हेरोळे, अंजनगाव तालुका प्रतिनिधी ग्रामीण सुनील पाखरे, शिराळा प्रतिनिधी डी आर वानखडे व Vidharbha raj तीन पाच आठ मित्र परिवार.